प्रशांत महासागराच्या मध्यभागी असणारा तवालू नावाचा देश बुडतोय. होय, अख्खा देशच पाण्याखाली बुडतोय.
Tuvalu is literally sinking. We must take action now.
ऑस्ट्रेलियापासून काही अंतरावर असणारा हा देश स्वतःच्या अस्तित्वासाठी झगडतोय, कारण तिथला समुद्र रोज थोडा थोडा वाढत चाललाय आणि या सगळ्याला कारणीभूत आहे ग्लोबल वॉर्मिंग व climate change. ही परिस्थिती आज त्या देशावर आली आहे, पण उद्या आपल्या देशातील मुंबई, गोवा, कोलकाता, कन्याकुमारीसारख्या मोठमोठ्या शहरावर सुद्धा जर आपण काही गोष्टी थांबवल्या नाही तर नक्की येणार आहे. या क्लायमेट चेंजने फक्त समुद्राचं पाणीच नाही वाढत, तर उन्हाळ्यात पाऊस आणि पावसाळ्यात ऊन पडून सगळे ऋतूचं चक्रच बिघडतं. त्यामुळे शेतकऱ्यांपासून ते मोठमोठ्या उद्योगधंद्यावर परिणाम तर होतोयच, पण काही तज्ज्ञ शास्त्रज्ञांच्या मते येणाऱ्या काही वर्षात पृथ्वीचं तापमान फक्त 2 डिग्री सेल्सिअसने वाढलं तर पृथ्वीवर राहणाऱ्या सर्व सजीवांना भयानक परिस्थितीला सामोरं जावं लागू शकतं आणि काही दिवसातच सगळी पृथ्वीसुद्धा नष्ट होऊ शकते. म्हणून मग आज आपण ग्लोबल वॉर्मिंग, climate change या गोष्टी कशामुळे घडतात व त्याचे दुष्परिणाम कोणाकोणाला भोगावे लागणार आहेत हे पाहणार आहोत. सोबत जर या गोष्टी थांबवायच्या असतील तर तुम्ही काय करू शकता पाहूयात या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लाईक केल्याने काही होणार नाहीये, फक्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी यूट्यूबच्या अल्गोरिदमला थोड्याशा सूचना जातील, बाकी काहीच नाही. आपण परिणाम आणि उपाय पाहण्याआधी climate change म्हणजे नक्की काय असतं ते पाहूयात. हा ग्राफ पहा. यात पृथ्वीवर 8 लाख वर्षापासून ते 2023 पर्यंतचे CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण दाखवलंय. यात हा शेवटचा स्पाईक पहा. 1950च्या औद्योगिक क्रांतीनंतर CO2 लेवलनी गेल्या 8 लाख वर्षांचं रेकॉर्ड तोडलंय आणि आज सुद्धा हे रेकॉर्ड तुटतच चाललंय. ते कशामुळे, त्याला कारणीभूत कोण आहे, तर शास्त्रज्ञांच्या मते सगळं माणसांच्या विविध ॲक्टिव्हिटीमुळेच घडत आहे. आता या ॲक्टिव्हिटीज कोणत्या आहेत, तर आपण ऑइल, गॅस आणि कोळशासारख्या जीवाश्म इंधनाचा वापर गाड्या, विमानं, कारखाने चालवण्यासाठी गेल्या शतकाच्या तुलनेत कितीतरी पटीने जास्त करतोय. आणि ते म्हणतात ना, जसे कर्म तसेच फळ, तसं निसर्गाने सुद्धा पूर, वादळ, अवकाळी पाऊस, दुष्काळ, कडक ऊन या स्वरूपात आपल्याला आपल्या कर्माचं फळ द्यायला सुरुवात केली आहे. आता आपण क्लायमेट चेंजच्या प्रोसेसला सुरुवात कशी होती ते पाहू. गाड्यातून, कारखान्यातून जो CO2 बाहेर पडतो तो वातावरणातील इतर गॅसेसशी मिळतो आणि त्यावेळेस गरमी म्हणजे हीट तयार होते. या प्रक्रियेला ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणतात आणि ही निसर्गातली साधारण किंवा नैसर्गिक प्रक्रिया आहे. यात वेगळं काहीही नाहीये. फक्त फरक एवढाच आहे की गेल्या लाखो वर्षात जेवढा कार्बन डायऑक्साईड नव्हता तेवढा फक्त आपण 70 वर्षात तयार केला आहे आणि या CO2ला संपवणारी झाडांची जंगलाची जंगलं आपण नष्ट केली आहेत. म्हणून पर्यायाने पृथ्वीचं तापमान प्रचंड वाढतंय. पृथ्वीवर 71% समुद्राचं पाणी आणि 29% जमीन आहे हे तर तुम्हाला माहितीच असेल. पण जमिनीतल्या टक्केवारीत 3% बर्फाळ प्रदेश आहे, ज्यावर गोड्या पाण्याचे भले मोठमोठाले बर्फाचे डोंगर आहेत. आणि आता CO2चं प्रमाण वाढल्याने पृथ्वीच्या वातावरणात हीट तयार होऊन बर्फ वितळण्यास सुरुवात झाली आहे आणि त्या बर्फाचं पाणी समुद्रात मिसळून समुद्र आहे त्यापेक्षा जास्त वाढू लागलाय. आता इंधन जाळून माणसं CO2 तयार करतात, तो CO2 हवेत मिसळून हीट तयार होते आणि त्या हीटने बर्फ पगळतो, समुद्राचं पाणी वाढतं, जास्त पाऊस येतो किंवा येतच नाही. आणि या सर्व प्रक्रियेला मानवाने निर्मित केलंय, हे पूर्वी निसर्गात नव्हतं, त्यात आपण बदल केलाय म्हणून या सर्व प्रक्रियेला climate change असं म्हणतात. हे climate change संपूर्ण मानवजातीसाठी सगळ्यात मोठा धोका असल्याचं कळताच अख्ख्या जगात यावर उपाय आणि पर्याय शोधण्यास सुरुवात झाली. आणि 2016मध्ये सर्व देशांनी मिळून क्लायमेट चेंजला स्लो करण्यासाठी एक प्लॅन तयार केला, त्याला पॅरिस ॲग्रीमेंटसुद्धा म्हणतात. त्यानुसार आपण 2100 म्हणजे सध्या 2024 चालू आहे, अजून 76 वर्षांनी पृथ्वीचं तापमान 1.5 डिग्रीने वाढलं तर चालू शकतं. फार फार तर 2 डिग्री जरी झालं तरी पण काही फरक पडणार नाही. या निष्कर्षावर सगळे पोहोचले आणि ज्याने त्याने आपापल्या देशात कमीत कमी कार्बन डायऑक्साईड तयार करण्याचे टार्गेट निवडले. जसं पॅरिस ॲग्रीमेंटमध्ये ध्येय ठरवलं होतं की 1.5 डिग्री तापमान वाढलं तरी चालू शकतं, तसं वाढलं पण, पण ते 74 वर्षात नाही, फक्त 10 वर्षात आपण 1.5 डिग्री तापमान पृथ्वीचं वाढून ठेवलंय. म्हणजे याचा स्पीड जर थांबला नाही तर माझ्या आणि तुमच्या हयातीतच आपल्याला पृथ्वीवर भयानक गोष्टी पाहायला मिळतील, हे मात्र तितकंच खरं आहे. आत्तापर्यंतचा व्हिडिओ पाहून तुम्हाला वाटलं असेल की लवकरच आपण पृथ्वी नष्ट होताना पाहू शकतो, पण तसं होण्याची शक्यता थोड्याशा कमी आहेत, कारण काही देश आहेत जे या प्रॉब्लेमला सिरियस घेऊन या विरोधात ठोस पावलं उचलत आहेत. जसं भारत, मोरोक्को आणि गांबिया या देशात मोठमोठाले सोलर पॉवर स्टेशन बनवण्याचं काम सुरू आहे. आणि आता इतर देशांनी सुद्धा जीवाश्म इंधनाचा वापर कमी करून रिन्युएबल एनर्जीचा वापर करण्यास सुरुवात केली. आता याने लगेच climate change किंवा ग्लोबल वॉर्मिंग बंद होईल असं काही नाहीये, पण थोड्याफार प्रमाणावर फरक नक्की पडेल. गेल्या वर्षी पाकिस्तान, बांगलादेशात भयानक पूर आले आणि या वर्षी दुबईमध्ये. हे सगळं क्लायमेट चेंजमुळेच होतंय. तुम्ही विचार करत असाल की मुंबई, कन्याकुमारी सारख्या समुद्र तटावरील शहरात राहत नाही म्हणून क्लायमेट चेंजचा प्रभाव माझ्यावर पडणार नाही, पण तसं काही नाहीये. तुम्ही कुठेही राहत असले किंवा काहीही व्यवसाय जरी करत असले तरी तुमच्यावर याचा परिणाम डायरेक्ट इनडायरेक्ट होईल म्हणजे होईलच. जर तुम्ही शेतकरी असाल तर गेल्या काही वर्षात तुम्ही पाहिलं असेल काही भागात पावसाचं प्रमाण कमी झालंय तर काही ठिकाणी महापूर आले. कधी उन्हाळ्यात पाऊस येतोय तर कधी हिवाळ्यात. ऋतूंचे नियम सध्या निसर्ग पाळताना दिसतच नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीवर तर परिणाम होतोयच, पण सामान्य माणसांचे देखील हाल हाल होत आहेत. त्यामुळे तुम्ही कोणीही असला तरी climate change या विषयाला एकदम सिरियस घेऊन याला थांबवण्यासाठी मी जे उपाय सांगणार आहे त्या गोष्टी केल्याने तुमचं आयुष्य काही उलटपालट होणार नाहीये. फक्त त्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही बदलल्या तर मोठा फरक आपल्याला पाहायला मिळेल, म्हणूनच आपण त्या नक्कीच केल्या पाहिजेत. त्यात पहिलं आहे, आपण अन्न वाया घातलं नाही पाहिजे. कारण ज्यावेळेस आपण अन्न फेकून देतो त्यावेळेस काही दिवसानंतर त्यापासून मिथेन गॅस तयार होतो आणि मिथेन हा स्ट्रॉंग ग्रीन हाऊस गॅस आहे आणि याच ग्रीन हाऊससोबत CO2 mix झाला की हीट तयार होते, हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. त्यामुळे अन्न वायाला जाणार नाही हे नेहमी लक्षात ठेवा. दुसरं आहे, कमीत कमी लाईट आणि पाण्याचा वापर करा. तुमच्या घरात LED bulb नसतील तर बसवून घ्या, त्यांनी कमी पॉवर कन्झम्पशन होते आणि पाणीसुद्धा जपून वापरा व पाहिजे तेवढेच वापरा. पर्सनल गाडीचा वापर कमी करा आणि पब्लिक ट्रान्सपोर्टने प्रवास करा, कारण 40 माणसं जर एक एक गाडी घेऊन जात असतील तर CO2 40 गाड्यामधून निघेल, पण जर 40 माणसं एकाच गाडीतून प्रवास करत असतील तर एकाच गाडीतून CO2 emit होईल. म्हणून शक्य तिथे पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरा. कोणतीही वस्तू थोडी खराब झाली आहे म्हणून फेकून देऊ नका, तिला रिपेअर करून परत वापरता येत असेल तर तसे करा. कारण नवीन वस्तू घ्यायची म्हणजे त्या वस्तूला कारखान्यात बनवण्यासाठी CO2 सुद्धा बनेल. पण जर तुम्ही जुनी वस्तू वापरली तर एकच वेळेस CO2 release होईल. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, झाडे लावा, झाडे जगवा. कारण जर तुम्ही एक झाड लावलं तर ते झाड त्याच्या आयुष्यात तब्बल 1 टन CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साईड शोषून घेतं. म्हणून जेवढी जास्त झाडे लावता येतील तेवढी जास्त झाडे लावा. TV, computer, फॅनसारखी इलेक्ट्रॉनिक उपकरणे वापर झाल्यानंतर बंद करा. अशा छोट्या छोट्या गोष्टीमुळे आपण दररोज हजारो टन कार्बन डायऑक्साईड तयार होण्यापासून रोखू शकतो. आपण पाहिलंय की काही वर्षातच जगाची लोकसंख्या दुप्पट तिप्पट झाली आहे. त्यामुळे सगळ्यांना इथे सामावून घेण्यासाठी आपण निसर्गाची कत्तल करत आहोत. पण तसं न करता आपण दररोजच्या जीवनात कसं क्लायमेट चेंजसारख्या प्रॉब्लेमला छोट्या छोट्या गोष्टी अवलंबून थांबवू शकतो हे पाहिलं पाहिजे. एका रिपोर्टनुसार दुर्दैवाने भारतात 1990 ते 2000 या 10 वर्षात 3,84,000 हेक्टर जंगलतोड झाली आणि 2015 ते 2020 या फक्त 5 वर्षात 6,68,400 हेक्टर जंगल आपण नष्ट केली आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपण काय करत आहोत. येणाऱ्या पिढ्यांना सुंदर हिरवाई नटलेली पृथ्वी सोपवणार आहोत की सगळीकडून नुसता धूर येणारी जंगल नष्ट झालेली पृथ्वी आपण त्यांना देणार आहोत, याचा खरंच विचार झाला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, आपण क्लायमेट चेंज सारख्या भयानक परिस्थितीला थांबवू शकतो की नाही? आणि मी सांगितलेले उपाय तुम्ही तुमच्या आयुष्यात राबवणार आहात की नाही हे मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.